सांगा तर की. तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही जाऊन येऊन दाखवा मला. कशी घालायचं सांगा की. मग माणसं मारायची वाट बघायला हवं. पुढून हे तर टिप्पर असते मोठं, टिप्पर जर आलं ब्रेक लागते का इथे? गाडी कसं केलं? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी तर चालते, पण तुझं काम करायचंय का?
ओय, पाणी मारले दो तीन टँकर बंगला.
इथं गाडी आली, ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते. कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. त्या परवड्याला नाही घेतलं काम चालू. तर हे नालायक लोक, यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब नाही. नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी. आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन या की रस्त्याने.
नाही, तेच रोड नाही, तो आपला उपळा रोड आहे, तो पण असं
मग ह्यांचं लाड कशाला करायला लावा? त्यांना हे काम चालू करायचं नाही बा, सांगतो
ते पाणी मारून घेऊन येतो.
नाही नाही, ही पाणी मारून हे असलं घाण मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालं
आता तीन चार तुम्ही ह्या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत, तीन चार गाड्या
साहेब, आम्ही दररोज आम्ही वागतो, पण ह्या साहेबाला पुढील साहेब त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेली आहे स्वतः.
हां हां,
तिला माझी मुलगी लहान मुलगी आहे, 2 वर्ष 3 वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून नेतो मला.
मी गाडी स्थिर झाली.
आता तर घेऊन घेऊ ना.
नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून.
पाणी चालू आहे.
वरुड्यात बरं कसं आहे की बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर.
नाही नाही, रात्रीला लोक नाही, अहो मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं?
नीट ते
फोर व्हीलर तर ठीक आहे सोयी.
आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावर बसली
मोटरसायकलवाले तर पूर्ण
गेले ना.
अहो तुमच्याकडे एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल करण्यासाठी? आणि करा ना त्याला, कुठं येते ते पाणी टाकून नाही निघत, ते पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त ते मला.
पाठवा ना हो, पाठवा ग्रेडर कुठे पाठवा. मी इथंच आहे तुमच्या त्या तुमचे जे हे हेलिकॉप्टर आहे ना तिथेच आहे. खासदार साहेबाचं थांबतो, पाठवा. कुठे करा.
म्हणजे थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं, काय फरक पडायला का? 4 दिवसांना काय जीव होईल का? समजा करायचं काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावला आपण. ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू नका. त्यांचं चालूच पुन्हा लगेच.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर, काय त्यात लावलं तुम्ही, आपलं पळून गेले म्हणलं. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुम्ही.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे. ही काहीच नाही. इथून पुढे जाऊ तुम्ही कोपऱ्याला.
मला तिथंच जाणं
अहो, त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी चढू शकत नाही. आपण बरी जीव घेते पुन्हा तर सांग. पण ह्यांना सांगा ना सरांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा
बाबा, पुन्हा ह्यांना बाहेर वाहन काढू नका. पहिल्यांदा ही मला वाटतं वाहन बाहेर काढू नका. काही कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल होत
आता नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली. पलीकडच्या कॉर्नरला माझी गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही डंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे. बरोबर. आणि आता मी येताना 2-3 गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्याने खाली.
हो हो
एवढं करा बघा साहेब तुम्ही, यांना फक्त यांना चालू करू देऊ नका, ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणा.
हो, थोडी थोडी नाही, साफ करून पण बंद केलं होता.
हा, थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाहू उघडल्यावर करा ना म्हणा.
हो हो, असं आहे तर चिखलामध्ये काय करणार, चिखल दिसतंय सगळं.
एवढं काय हो ना, याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या
हो,
करतो करतो.
तुम्ही PI साहेब तुम्ही
येस येस येस.
हो सर, हो सर, करतो.
बी.